नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र काव्या आपल्या मनातलं जीवा त्यासमोर पार्थ आणि नंदिनी यांना सांगण्याचं ठरवते. त्यामुळे ती गाडी थांबवते, परंतु आता गाडीमधनं जीवा उतरत नाही. घरी जाऊया आणि बोलूया, एवढं काय महत्त्वाचं आहे. तेव्हा आता तो ऐकत नाही म्हणून ती एकटी गाडीतनं उतरते आणि मग जा तुम्ही घरी असं म्हणते. त्यामुळे आता लगेचच पार्थ म्हणतो, पाच मिनिटांनी एवढं काय होणार आहे, चल बाहेर ये. आणि त्यानंतर मात्र ती बोलायला सुरुवात करते आणि ती म्हणते, मला हे लग्न मान्य नाही. तेव्हा पार्थ म्हणतो, एवढंच बोलण्यासाठी तुम्ही गाडी थांबवली का? तेवढ्यात मात्र आता पुढे ती म्हणते, नाही अजून महत्त्वाचं कारण आहे. आणि ती कारण सांगणार इतक्यातच नंदिनीचा फोन वाजतो. तेव्हा मात्र बाबांचा फोन आहे असं ती म्हणते. तर काव्या म्हणते, नको उचलू, ते हेच सांगायला फोन करत असतील, पोचले का वगैरे, त्यामुळे नंतर त्यांचा फोन घ्या, आधी माझ्याशी बोल. परंतु आता ती काही ऐकायला तयार नसते. दुसरीकडे आता शारदाला सगळं आठवत असल्यामुळे तिला खूपच त्रास होत असतो आणि त्यामुळे तिच्या वडिलांनी आता नंदिनीला फोन केलेला असतो. इकडे मात्र आता नंदिनी फोन घेते आणि तिला फोनवर कळतं की शारदाची तब्येत खूप सिरियस झालेली आहे, तिला ॲडमिट केलं आहे. त्यामुळे सगळेच धावत पळत हॉस्पिटलकडे जातात. दुसरीकडे आता मानिनी मात्र वाट बघत असते आणि वसुंधरा आणि रम्या या गोष्टीचा फायदा घेऊन आता तिला मुद्दामूनच काही ना काही बोलत असतात की ती काव्याचं डोकं किती गरम आहे, जर ती घरी आलीच नाही तर. लगेचच रम्या म्हणते, नाही मामी म्हणजे मी काळजीने बोलले. तर लगेचच आता मानिनी म्हणू लागते, बरोबर आहे, दिसतीये तुमच्या चेहऱ्यावर खूप काळजी दिसते आहे मला, पण काळजी करू नका, येईल सगळेजण घरी आणि टेन्शन घेऊ नका. आणि असं म्हणून ती निघून जाते. दुसरीकडे मात्र आता चौघजण धावत पळत हॉस्पिटलमध्ये येतात आणि इकडं नंदिनीचे बाबा माफी मागू लागतात की तुम्हाला असं बोलवावं लागलं. तेव्हा पार्थ आणि जीवा म्हणतात, तुम्ही असं म्हणू नका, आम्ही तुमची फॅमिलीच आहोत ना. इतक्यात मात्र डॉक्टर सांगतात की आता सगळं ठीक आहे, पण त्यांना माइल्ड अटॅक आला होता. आणि हे ऐकून मात्र आता काव्याला प्रचंड टेन्शन येतं की माझ्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. दुसरीकडे मानिनी आणि विक्रम बोलत असतात की का नसेल मुलांनी कळवलं, खरंच खूप उशीर झाला आहे, मी करू का फोन? तर तेव्हा विक्रम म्हणतो, कर तू फोन. इतक्यात ती पार्थला फोन करते आणि पार्थ सगळं घडलेला प्रकार सांगतो. ती हॉस्पिटलमध्ये यायला निघते, परंतु आता पार्थ म्हणतो, नको, आता खूप उशीर झाला आहे, तुम्ही उद्या सकाळी या. दुसरीकडे मात्र आता लगेचच नंदिनीचे बाबा सांगू लागतात, तुम्ही घरातनं बाहेर पडलाय, ती वरती रूममध्ये गेली आणि अचानक तिला त्रास होऊ लागला. त्यामुळे नंदिनीचा प्रकार लक्षात येतो आणि ती रागाने काव्याकडे बघते. तेवढा जीवा मात्र कॉफी घेऊन येतो आणि तो तिच्या वडिलांना कॉफी देतो, परंतु ते घेत नाही, पण खूप आग्रहाने ते घेतात. त्यानंतर नंदिनीलाही देतो, परंतु नंदिनीही घेत नाही. काव्या पुढे कप पुढे करणारच, पण आता काव्या म्हणते की मी आले आईला भेटून आणि ती आईकडे निघून जाते. त्यानंतर आईची अवस्था बघून तिला फार त्रास होतो. इकडे नंदिनीचे बाबा म्हणतात, असं काय सांगितलं असेल काव्याने की त्यामुळे शारदाला त्रास झाला असेल का? आणि त्यामुळे आता नंदिनी विचारात पडते. इकडे मात्र शारदा आता सांगू लागते की मला कळतं आहे तुझं दुःख, पण मला असं वाटतं आहे नंदिनीने आजपर्यंत लोकांची लग्न जमवली आहे आणि तू जर लगेचच तिला हे सगळं सांगितलं तर मला असं वाटतं आहे तिचं दुसऱ्यांदा लग्न मोडेल आणि ती सगळं सहन करेल का? तर तेव्हा मात्र आता काव्या डोक्याला हात लावते, खरंच मला माफ कर, मला आजकाल खूप राग येतो आहे, संताप होतो आहे, पण मी काय करू ना तेच मला कळत नाही, असं म्हणून ती रडू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत ती आईला सांगत असते, आईशी बोलत असते, पण मी मात्र आता लवकर सांगणार आहे. मी सांगणारच होते तेव्हा, पण नेमका बाबांचा फोन आला म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये पळत आलो. इतक्यात लगेचच नंदिनी विचारते, काय सांगणार होतीस तू? आणि तेव्हा मात्र लगेचच जोरात काव्या ओरडते आणि म्हणते की हेच की मला डिवोर्स हवा आहे आणि माझं. तेव्हा मात्र आता माझं म्हटल्यावर नंदिनी म्हणते काय माझं? आणि तेवढ्यात पुन्हा काव्या शांत होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.